तांबरवाडी राजेवाडी येथील लालगीर महाराज मठातील गोपाळकाला संपन्न. परमपूज्य लालगीर महाराज मठातील काल्याला आमदार अभिमन्यू पवार यांची उपस्थिती. मंदिर बांधकाम व सुशोभीकरण करण्यासाठी दहा लाख निधी देण्याचा ग्रामस्थांना शब्द. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज मठात गोपाळकाला संपन्न झाला. गोपाळकाला गोड झाला, गोविंदाने गोड केला या घोषवाक्याने भक्तिमय वातावरणात अवघी दुमदुमली पंढरीप्रमाणे तांबरवाडी गावात भक्तिमय वातावरणात पालखी सोहळा साजरा करण्यात आला. दरवर्षी तांबरवाडी राजेवाडी ग्रामस्थांच्या सहकार्यातून श्रावण मासामध्ये येणारा गोपाळकाला व भारुडे पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. ग्रामदैवत लालगीर महाराज यांच्या गोपाळकाला काल्याचे कीर्तन हभप अवधूत महाराज आष्टा यांचा शिवश्राव्य वाणीतून काल्याच्या कीर्तनाने गोपाळकाला संपन्न झाला. गोपाळकाल्यानिमित्त रुचकर अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी खीर, वरण, भाकरी अशा रुचकर महाप्रसादाचा लाभ घेतला. तांबरवाडी राजेवाडी येथील गोपाळकाल्याच्या निमित्ताने आमदार अभिमन्यू पवार तांबरवाडी आले असता ग्रामस्थांच्या मागणीनुसार लालगीर महाराज मठ सुशोभीकरणासाठी दहा लाख रुपये निधीची मागणी करताच औसा तालुक्याचे आमदार अभिमन्यू पवार यांनी मठ मंदिर बांधकामासाठी दहा लाख रुपये दे निधी देण्याचा शब्द दिला. यावेळी अरविंद पाटील, जीवनराव पाटील, भाजप तालुकाध्यक्ष सुभाष जाधव, जिल्हा प्रभारी संतोष मुक्ता, बाजार समिती सभापती चंद्रशेखर सनवणे सोनवणे, मोहनराव पाटील, सुग्रीव लोंढे, शिवाजी जाधव, दीपक बिराजदार, सरपंच राधाकृष्ण जाधव, उपसरपंच राम बिराजदार, संजय लोंढे, अमोल जाधव, निशांत पाटील, शैलेश बाजुळगे, समाधान बिराजदार, अमोल पाटील, विशाल बिराजदार, श्रीराम बोडके, किशोर उतके, सचिन अन्सरवाडे, शंकर अन्सरवाडे, ईश्वर आळंगे, रामकिसन पांचाळ, गंगाराम बोडके, बजरंग बाजुळगे, स्वरूप माडजे, संजय हालकुडे, गुरुनाथ मिटकरी, विक्रम बिराजदार, रोहिदास जगताप, किसन सरे, अजित पाटीलसह तांबरवाडी राजेवाडी गावातील ग्रामस्थ व भाविक भक्त उपस्थित होते.